मुंबईजवळील एक अविस्मरणीय ट्रेकिंग साहस. जिल्ह्यातील छुप्या रत्नांपैकी एक म्हणजे सोंडाई किल्ला, जो मुंबईपासून फक्त 70 किलोमीटर अंतरावर आहे. हा ऐतिहासिक किल्ला निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे आणि त्याच्या सोप्या ट्रेक मार्गामुळे तो ट्रेकिंगसाठी एक आदर्श ठिकाण आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला सोंडाई किल्ल्याच्या आमच्या अविस्मरणीय साहसाच्या प्रवासावर घेऊन जातो. आम्ही सकाळी लवकर उठून मुंबईहून निघालो आणि खेड वातावरणाचा आनंद घेत सुमारे 2 तासाच्या आत सोंडाईवाडी गावात पोहोचलो.
वाट ही जरा डेंजर आहे, मी तुम्हाला जवळून दाखवतो. अशी सपाट अशी घसराईसारखी जागा दिसते आणि अशा पायऱ्यांचं जरा स्ट्रक्चर केलेलं आहे, हे बघा. या आणि आपल्याला त्या पॉईंटवर जायचं वरच्या एकदम. कसं वाटतंय?
एकदम फर्स्ट क्लास, छान गड आहे.
चांगलं आहे ना?
हो, मस्त आहे.
इकडे आल्यानंतर अशी पाण्याची आपल्याला तिसरी टाकी भेटते. या बाजूने आपण आता वरती आलेलो. असं प्रमोद हात दाखव. नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rohit Tambe 11. तर मंडळी, आज आपण आले आहोत karjatमध्ये आणि karjatमध्ये हा आपल्या पाठीमागे दिसतोय हा sondai fort आहे. तर आपण सकाळी लवकर निघालेलो 7च्या दरम्यान. तर जास्त काही लांब नाही आहे, मुंबईपासून 66 किलोमीटर अंतरावरच हा किल्ला आहे. तर तुम्ही वन डे ह्याच्यासाठी तुम्ही हा किल्ला निवडू शकता. तर आता कसं यायचं आता बघा, इथे खाली पार्किंगमध्ये आम्ही गाड्या पार्किंग केल्या तिथे. तर karjatवरनं 6 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. तर तुम्ही येताना तुम्ही प्रायव्हेट तुमची रिक्षा, कारण का इथे ST असं काही अलाउड नाही आहे. तर तुम्ही स्वतःची गाडी असेल तर एकदम उत्तम आहे, नाहीतर स्वतःची बाईक कार असेल तर. नाहीतर तुम्हाला जर रिक्षाने यायचं असेल तर तिथे डमडम अशा रिक्षा असतात, त्या तुम्हाला पण ते जास्त महाग आहेत, कारण का ते रिटर्न भाडं पण तुमच्याकडनं घेतलं जातं. साधारण पर पर्सन 100 एक असेल तर ठीक आहे. आता हा जो किल्ला आहे हा टेहळणी किल्ला आहे, म्हणजे पूर्वी लक्ष देण्यासाठी आहे ना हा किल्ल्याचा उपयोग करायचे. म्हणजे इकडनं कोण येतंय जातंय ना, तर त्याच्यासाठी हा किल्ला देखरेख करायची. वरून सैनिक होते जे आपले मावळे, ते लक्ष ठेवायसाठी हा किल्ला वापर करायचा. तर आता ह्या किल्ल्यावर 2 टाक्या आहेत, त्याच्यातली एक टाकी, 3 टाक्या आहेत. आपल्याला असं पुढे पुढे लागेल, तर तसं तसं मी आपण बघत जाऊया. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की बघा.
तर आता आपण पुढे जाऊया. त्याच्यातली काही एक टाकी ती पिण्याच्या पाण्याची आहे, पण शक्यतो कोण वापरत नाही आता ते. हे बघा, अशी वाट आहे खडक्याची, पूर्ण घसरायला होतंय ना. हे बघा, पहिला असं घर भेटतं आपल्याला थांबायसाठी. जायच्या आधी आपल्याला हा असा एक सोंडाई किल्ल्याचा असा एक बोर्ड दिसतो आपल्याला. तर असा इथे बोर्ड आहे, त्याच्यावर सगळी माहिती दिली थोडीफार त्यांनी. इथे किल्ल्याची संपूर्ण माहिती टाकी दाखवली आहे. इथे शिडी अशी एक, हा किल्ल्यावर वरती जाताना रस्ता आणि किल्ल्यावर एक देवीचं मंदिर आहे, सोंडाई देवीचं. तर एक किल्ल्याची पूर्ण इथे रचना थोडी दाखवली आहे. तर आता आपण पुढे जाऊ. ती आहे किल्ल्याची पहिली पायरी आणि असा पुढे वाट आहे किल्ल्याची. हे बघा, इकडे आल्यावर आपल्याला इकडनं एक घसरून अशी सपाट अशी घसराईसारखी जागा दिसते आणि दुसरी बाजूनी आपण अशा पायऱ्यांचं जरा स्ट्रक्चर केलेलं आहे. हे बघा, अशी रचना बनवली. प्रमोद,
हा, युट्यूबवर आहे का? युट्यूबमध्ये का?
कसं वाटतंय?
एकदम फर्स्ट क्लास, छान गड आहे.
चांगलं आहे ना?
हो, मस्त आहे.
चांगला अनुभव सांगतायत आपल्याला. थोडं डिफिकल्ट आहे ॲक्च्युली, धाप खूप लागतोय.
चॅनल कोणतं आहे?
Rohit Tambe 11 दोन आहेत, त्याचा पण एक कोकणातला प्रमोद आहे आणि एक Rohit Tambe 11. हा किल्ल्याचा व्ह्यू बघा पाठीमागचा, एकदम जबरदस्त आहे. गडावर जाण्याचा मार्ग असा काय वाटत नाही प्रमोद.
हो आहे ना. सेफ्टी बोलली ना.
हा जो डोंगर दिसतोय हा माथेरान आहे. पाठीमागे तो दिसतोय इर्शालगड आणि हा morbe dam. भूषण, येशील ना व्यवस्थित?
मी आहे इथं सोंडाईला आलो इथं, मी 10-15 जण आलेत ना. असू दे, मी नाना ठेवला तिथं अंकुश हे.
कुठून आले बाई?
मुंबई. अशा वाटा दाखवल्यात आपल्याला, जागोजागेवर असं बाणाने दर्शवलंय की किल्ल्याकडे म्हणजे कोण भटकू नये म्हणून, वाट चुकू नये म्हणून असं त्यांनी मार्ग दाखवण्याचा पण छोटासा एक प्रयत्न केला आहे. पण खूप उपयोगी पडतो, कारण का इथे खूप लोकांना चुकायला होतं, इथे आम्हालाच होतं आहे, तर नवीन जो येईल त्याला कळणार नाही ॲक्च्युली रस्ता नेमका कुठून आहे. त्या ठिकाणी येताना ना कंपल्सरी शूज घालून या, कारण का शूजमुळे एवढी ग्रीप भेटते ना पायाला.
व्हिडिओ बनवता का?
बरं आहे, छोटे मुलांना सवय लावले.
त्यांना सवय लागावं म्हणून त्यांना फिरतो जवळ, छोटे छोटे असतात ना.
हो हो, चांगलं आहे चांगलं आहे, माहिती पाहिजे आत्तापासूनच.
हा, ते जरा छोटे आहेत, ते आता चढतील, नंतर त्यांचे मोठे आल्यावर चढतील मोठे मोठे डोंगर.
हां, कुठून आले आपण?
आमचं जवळ गाव इथं सावळे म्हणून, karjat च्या थोडा एक 15 किलोमीटर पुढे.
हां, अच्छा चांगलं, चला. बघा मंडळी, Rohit Tambe 11 YouTube channel आहे. हां, अशी सवय करा तुम्ही पण. खूप छोट्या वयात मुलांना त्यांनी असं गड किल्ले दाखवण्या म्हणजे चढायचं खूप चांगलं, म्हणजे शिकवण खूप चांगली आहे, कारण का आपला जो इतिहास आहे तो कळालाच पाहिजे पूर्वीचा. तर हे मुलांना आत्तापासून जर आवड असेल ना तर त्यांना पुढे अजून आपली ही जी परंपरा आहे ती वाढत जाईल पुढे. हे आता नॉनस्टॉप आलो ना आपण, लय वेळ आलो हे बघ, आता पायऱ्या दिसतात इथे. तर इकडे आल्यानंतर ना आपण थोडासा विश्रांती घेऊया, खूप मस्त वाटतंय असं रोजच्या दागदुगदीच्या जीवनातून जरा बाहेर आल्यावर. कसं वाटतंय प्रमोद?
वेगळ्या ठिकाणी हा मस्त वाटतंय, छान वाटतंय.
हां
प्रमोद रिलॅक्स आहे एकदम.
प्रमोद एकदम अजिबात त्याला काय थकवा नाही, आम्ही आमचाच दम निघाला एकदम, त्याला काय फरकच नाही पडत आहे. पण असं खाली येऊन बसलं इथे बाकड्यावर बसलं जेवढा मजा नाही ना असा आनंद, तसं इथे रिलॅक्स वाटतंय खाली बसून. तर ठीक आहे, थोडा आम्ही विश्रांती घेतो, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक जे सीन आहे ते एन्जॉय करा.
एक गादी आणि चादर दिली ना, झोपून जाऊ.
Bye.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's Left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर मंडळी, आता आपण किल्ल्याच्या थोड्या वरती आल्यानंतर ना, हे बघा आपल्याला अशा पाण्याच्या दोन टाक्या दिसतात. तर हे पाणी आता पिण्याच्या ह्याचं नाही आहे, पिऊ नका. तर मोस्टली काही लोक इथे हातपाय धुण्यासाठी बघा हे पाणी काढणं दिसतंय आपल्याला इथे पडलेलं, म्हणजे पाणी हातपाय धुण्यासाठी वापरत असतील. इथे काहीतरी लिहिलं पण आहे त्यांनी, मेसेज दिलाय, पाण्यात पाय ठेवून बसू नये अन्यथा योग्य ती कारवाई केली जाईल. बरोबर आहे, एकदम काही चुकीचं नाही आहे. तर ॲक्च्युली आता हे पाणी खूपच खाली आहे, म्हणजे शक्यतो हे पाणी पावसात पाय बुडेल एवढ्या वरती येत असेल, आपली ह्या लेवलला येत असेल पाणी. आणि हे बघा पूर्वीच्या काळी आहे ना, हे असे दोन आपल्याला असा खड्डा दिसतोय याच्यात, हे अगड असं टाकून हे पाणी झाकून म्हणजे झाकून ठेवण्यात येत असेल पूर्वीच्या काळी. ह्या दगडाला पण चीर गेले बघा, हे रिस्की आहे खूप. इकडे एक टाकी दिसते आपल्याला आणि थोडं पुढे गेल्यावर अजून ही एक टाकी दिसते, सेम रचना आहे हे बघा तशीच. माकडं आहेत, आवाज करतायत. सगळं उन्हाळ्याच्या आता सगळं पाऊस संपलाय, सगळं सुकलेलं दिसतं आपल्याला. पावसावर सगळं हिरवगार असतं एकदम, बेडूक दिसतोय. हे बघा असं इथे हे पूर्वी ह्याच्यामध्ये आहे ना लाकूड असं टाकून हे झाकता यायचं, असं दरवाजा असं खोलायसाठी, पिण्याबिण्यासाठी वापरत असेल नाही पाणी, पिण्याचं असतील कदाचित पूर्वीच्या काही, एवढं का आपल्याला माहिती नाही. पिण्याच्या पाण्याचंच लिहिलं आहे ना, तर पूर्वी वापर होत असेल. पण बघा ना कसं बनवलं आहे त्यांनी पूर्वी पण, एवढ्या वरती येऊन. आता इथे साधं आपल्याला पाण्यासाठी बाटली पण नाही भेटत एवढी पण नाही. पूर्वीच्या लोकांनी एवढं हे डोंगर कोरून त्याच्यामध्ये पाण्यात साठवून कसं बनवलं असेल, विचार करण्याच्या पुढची गोष्ट आहे ती आपल्या, कसं बनवलं असेल, कशी मेहनत केली असेल. आणि हे पाणी अजून पण ह्याच्यात शाबूत आहे इथे.
म्हणजे बघा रचना कशी बनवलेली आहे. ठीक आहे, ह्या दोन टाक्या आता पुढे आपण वरती गेल्यावर आपल्याला असं त्या दोन शिड्या दिसतात. त्याच्यावरती गेल्यावर आपल्याला किल्ल्याचं सोंडाई देवीचं मंदिर आहे, मग तिकडे आपण पाया पडून निघू. तर जास्त काय आहे नाही, हा टेहळणीसाठी किल्ला आहे. म्हणजे फक्त लक्ष लोकांवर, कोण लांबून आपल्यावर हमला करेल किंवा काय करेल तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला होता. तर टेहळणीसाठी म्हणजे बघा ना, आपल्याला इथून जवळपास इर्शाळगड, माथेरान हे डोंगर आणि आपल्याला त्या पॉईंटवर जायचं वरच्या एकदम.
जा.
जय बघ हे प्रमोद, फक्त शिट्या बघायचं, बाकी काय नाही. ये ये लवकर.
चल, मी आहे ना.
अरे ये इथे हात दे, काही नाही प्रमोद,
अरे चल, अरे कुठे चालला परत? चल.
मी तू तिथे बसलो, तुम्ही या. हे नको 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 नको, शपथ नको.
हात दे, ये लवकर ये.
अरे
जाशील का, येऊ का सोडायला?
नको, मी इथे इथे बसतोय.
चला,
एक खेळाडू आउट झालेला आहे.
एक एक विकेट पडलेला आहे आमचा आणि खाली गेलेला आहे. वा काय नजर आहे, खतरनाक. हा इथे नसता आला, इथे नसता आला,
म्हणूनच तो नाही आला.
दम लागला. हे बघा, इकडे आल्यानंतर अशी पाण्याची आपल्याला तिसरी टाकी भेटते. पाण्याचं टाकं असं याला बोलतात. आणि या बाजूने आपण आता वरती आलेलो असं. प्रमोद हात दाखव. आता आपण वर जाऊया. हे चल पहिले इकडनं, हे बरोबर नाही हे जागा. हो. तर मंडळी फायनली आपण गडाच्या सगळ्यात वरच्या बाजूवर आलो आहे, वरच्या भागावर, जिथे देवीचं आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. तर हे बघा, जास्त काही नाही आहे या बाजूला. हा फक्त टेहळणीसाठी का आपला लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर केला जायचा. तर ठीक आहे, बघा तुम्ही बघू शकता, फार लांब नाही आहे.
हे बघा याच्या आजूबाजूचा परिसर मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर मंडळी इकडे आल्यानंतर एक ह्या भागावर आता आपण एक Drone shoot घेऊया आणि हा जे आहे इकडचा इथून आपण ड्रोन उडवूया, या भागातून ड्रोन उडवूया आणि वरच्या बाजूला नेऊन पूर्ण आजूबाजूचा जेवढा परिसर आहे तेवढा कव्हर करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ठीक आहे, अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, तर लक्षात ठेवा Rohit Tambe 11 या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, कसं वाटला अनुभव?
मस्त दमलो.
लय दम लागलाय. येताना पाण्याच्या बॉटल, पाणी आणि खायला थोडंसं घेऊन या बॅगेत, पण कचरा परत घेऊन जावा, इथे टाकू नका. तर ठीक आहे, आता इकडनं आपण निघूया आणि आता पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.